साहेब आणि आमचे इतर नेते गण भेटतील आणि अमोल कीर्तीकर यांच्या निवडणुकीत आम्हाला वाटत देऊन ते चर्चा करतील आणि न्यायालयीन लढाई सुद्धा कीर्तीकरांच्या विजयाची okay. आम्हाला खात्री होती okay. अमोल कीर्तीकरांचा okay. विजय okay. ज्या okay. पद्धतीने फेरमतमोजणीचा निर्णय घेत ज्या काही गोष्टी केल्या गेल्या यावर आम्हाला कमालीचा संदेह आहे अनेक संशयास्पद गोष्टी तिथे घडल्या असं आमचं म्हणणं आहे ईव्हीएम आणि या सगळ्यांची मोजणी अजून व्यवस्थित व्हावी यासाठी सन्माननीय पक्षप्रमुख आज जेव्हा दिल्लीच्या बैठकीला पोचत आहेत तत्पूर्वी सन्माननीय नेते संजय राऊत साहेब पुढे गेलेले आहेत आणि राष्ट्रपती महोदयांना महामहीम राष्ट्रपतींना आम्ही या संबंधाने पत्र सुद्धा आज देत आहोत दिल्लीमध्ये दुसरी गोष्ट अशी की या इलेक्शनला चॅलेंज करत आम्ही आमची न्यायालयीन लढाई सुद्धा अमोल कीर्तिकर वैयांच्यासाठीची उभी करतोय आशिष शेलारांना जो स्वतःबद्दल फाजील आत्मविश्वास आहे ज्या फाजील आत्मविश्वासापोटी म्हणजे भाजपच्या सगळ्याच नेत्यांना कारण असा आत्मविश्वास एकेकाळी आत्म चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा व्यक्त केलेला होता आता जर आशिष शेलारांचं म्हणणं होतं की महाविकास आघाडीला पेक्षा जर जास्त जागा मिळाल्या तर ते संन्यास वगैरे घेणार होते आता जर तीस प्लसच्या जागा झालेल्या आहेत तर शेलारांनी मला मुहूर्त सांगितला पाहिजे संन्यासाचा म्हणजे मी शेलारांना त्यांच्या संन्यास घेण्यासाठी काय भगवी कपली रुद्राक्ष माळा काटी, लोटी काय त्यांना काय बाळ बिस्तरा अंथरुण पावसा घेऊन देईल ना आणि हा पराभव माझी जबाबदारी असं ते म्हणाले मला मोकळ करावं हे म्हणणं म्हणजे एक डिग्निफाईड एक्झिट मागणं आहे मला असं वाटत देवेंद्र फडणवीस साहेबांच हे म्हणणं म्हणजे एक डिग्निफाईड एक्झिट मागणं आहे कारण काल मला वाटतं सायंकाळच्या वेळेला चंद्रशेखर बावनकुळेजी आणि देवेंद्र फडणवीसजी यांची जी भेट झाली होती त्या भेटीतली जी खलवत होती ती जेवढी मला माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे त्यानुसार चंद्रशेखर यांना सुद्धा प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा द्यावा लागेल या सगळ्या निवडणुकीमध्ये पक्षस्रेष्ठी पोहोचलेली गोष्ट कि देवेंद्रजी बद्दल महाराष्ट्रात असलेली नकारात्मकता त्या नकारात्मकतेचा फटका हा भाजपाला बसलेला आहे असे समजून भाजपा देवेंद्रजी आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर एक कारवाई करण्यासाठी बहुतेक त्या तयारीत आहे पण त्याच्या आधी आपण स्वतःहून एक डिग्निफाईड एक्झिट घेण्याचा प्रकार म्हणजेच देवेंद्रजीचे माझ अजूनही ठाम म्हणणं आहे काल जर कुणाला असं वाटलं असेल की मी विजयाच्या उन्मादात किंवा चिरून म्हटलंय तर नाही मी अत्यंत गांभीर्यानं आणि जबाबदारीनं हे नोंदवते की देवेंद्र फडणवीस साहेब हे या विधानसभेलाच काय कुठल्याही विधानसभेला ना ते मुख्यमंत्री होऊ शकतात ना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून भाजपा त्यांना प्रोजेक्ट करेल भाजपाला कदाचित मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करायचं असेल तर एक वेळ विनोद तावडे यांचं नाव तावडे साहेबांचं नाव पुढे येऊ शकेल

तो या सगळ्या गोष्टीत आणि मोदीजी माणसं तर माणसं देवांची सुद्धा साथ किती पटकन सोडतात कि ज्या मोदीजींनी काल निकाल लागल्याबरोबर जय श्रीराम म्हणायच्या ऐवजी जय जगन्नाथने सुरुवात केली म्हणजे मोदीजी माणसांचीच मानसांच्यातात सोडतात असं नाही तर मोदीजी करत सुरू वैद्य मरोमद्वारे देवांची सुद्धा साथ भर चंद्रकांत काही स्वीकारला आहे मात्र त्यांचं म्हणणं असं आहे की काही नाराजी हा परभाव झालाय त्यांचा नाही मला असं वाटतं की या सगळ्यांमध्ये आत्मा इंडिया घाईघाईने आपला निष्कर्ष कारण योग्य ठरणार नाही परंतु या सगळ्यांमध्ये जिथे खैरे साहेब आहेत बुलढाण्यामध्ये नरेंद्र खेडेकर जे आहेत या दोनही ठिकाणी आम्हाला मतविभाजनाचा फटका बसलेला आहे हे स्पष्ट आहे कारण बुलढाण्याच्या जागेवर अपक्ष उमेदवार किंवा इकडे एमआयएमचे इम्तियाज भाई या सगळ्यांमुळे आम्हाला मतविभाजनाचा फटका बसला हे खरं आहे आणि दुसरी गोष्ट अशी की काही ठिकाणी आम्ही चिन्ह पोहोचवलं मध्ये काही अडचण आली आहे का याच्यावर सुद्धा आम्ही विचार करू आणि आम्ही आमचं फडणवीस देवेंद्रजी एक